नमस्कार, आज 22 जून संध्याकाळचे 6:15 वाजलेत. बघूया 23 जून रोजीचा हवामान अंदाज. त्यासोबतच आज रात्री देखील कुठे पावसाचा अंदाज असेल या संदर्भाची माहिती, खास करून 23 जून रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे या संदर्भाची माहिती. सुरुवातीला आपण कालचा पाऊस जर बघितला तर पश्चिमी विदर्भ जो असेल यामध्ये जवळपास वाशिम, त्यानंतर यवतमाळ आणि मराठवाड्याचे देखील नांदेड जिल्ह्यामध्ये, यानंतर चंद्रपूरमध्ये देखील, यासोबतच गोंदियाचं देखील काही विभागामध्ये मुसळधार पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. यानंतर किनारपट्टीच्या आसपास देखील अतिमुसळधार पावसाच्या सरी सिंधुदुर्ग, रायगडमध्ये, रत्नागिरीमध्ये या ठिकाणी पडलेल्या आहेत. बाकी ठिकाणी कसल्याही प्रकारचा पाऊस या ठिकाणी झालेला नाही. मराठवाड्याच्या आसपास देखील जालना, त्यानंतर परभणी, हिंगोली, धाराशिवचा आणि बीडचा काही विभाग या ठिकाणी देखील पावसाच्या नोंदी आहेत. खास करून जालना, त्यासोबत परभणी, हिंगोलीमध्ये काहीसा जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. यानंतर सध्याची स्थिती बघितली, तीव्र गडगडाटी पावसाचे ढग आहेत किंवा जोरदार पाऊस देईल अशा प्रकारच्या ढगांची स्थिती बघितली तर यवतमाळ आणि वर्ध्याच्या दक्षिणेकडील विभागामध्ये या ठिकाणी आहेत. यासोबत छत्रपती संभाजीनगरचं देखील दक्षिण पश्चिम विभागामध्ये या ठिकाणी आपल्याला चांगल्यापैकी पश्चिमेकडील विभागामध्ये नाशिक जिल्ह्याला लागून असलेल्या या सीमालगत विभागामध्ये चांगल्यापैकी जोरदार ते मुसळधार पाऊस देईल अशा प्रकारच्या या ठिकाणी ढग आहे. या व्यतिरिक्त नंदुरबार आणि धुळ्याच्या आसपास देखील तीव्र ढग आहे. या व्यतिरिक्त जवळपास बाकी थोड्या थोड्या भागासाठी पुणे, त्यानंतर सातारा, काहीसा सोलापूर, त्यानंतर बीड, परभणी, त्यानंतर नांदेड अशा प्रकारे थोड्याफार भागासाठी या ठिकाणी गडगडाट देईल किंवा एका दुसऱ्या भागासाठी पाऊस देईल अशा प्रकारची सध्याची स्थिती आहे. नाशिकच्या देखील उत्तरेकडील विभागामध्ये काहीसा एक छोटासा ढग आहे. यानंतर आपण आज रात्रीची जर स्थिती बघितली तर आज रात्री जो पाऊस असेल तर आपल्याला विदर्भामध्ये या ठिकाणी चांगल्यापैकी जोरदार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, त्यासोबतच यवतमाळमध्ये देखील आणि वर्ध्याला देखील रात्री पावसाचा अंदाज आहे. खास करून जर बघितलं तर जालना, त्यासोबतच बुलढाणा, अकोला, वाशिम, त्यानंतर नागपूरपर्यंत हा पाऊस होण्याचा अंदाज आहे. जळगावपर्यंत देखील ही शक्यता असेल. उत्तरेकडील छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील अंदाज असेल आणि छत्रपती संभाजीनगर देखील आणि अहमदनगरचा राहिलेला विभाग या ठिकाणी देखील आज रात्री पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर नांदेडमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. परभणी, त्यासोबत बीडमध्ये या संपूर्ण विभागामध्ये देखील पाऊस होईल. यानंतर सोलापूरमध्ये देखील निर्मिती आहे. पुण्यामध्ये देखील काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस या विभागामध्ये पडण्याचा अंदाज आहे. अशा प्रकारची एकंदरीत स्थिती सध्यासाठी आहे. त्यानंतर चंद्रपूरचा राहिलेला विभाग आणि भंडारा, त्यासोबत गडचिरोलीच्या देखील काहीशा विभागामध्ये आज रात्री पाऊस होईल. नागपूरमध्ये देखील अंदाज असेल. यानंतर उद्यासाठीचा हवामान विभागाचा प्रमुख इशारा जर बघितला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जवळपास मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस किंवा अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांच्या घाट रिजनमध्ये देखील मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे.
यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये देखील घाटामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. यानंतर कोकणाच्या उत्तरेकडील भाग ज्यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड या जिल्ह्यामध्ये देखील वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, बीड या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस होण्याचा आणि वादळी वारा होण्याचा येलो अलर्ट आहे. अशा प्रकारचा एकंदरीत मुसळधार पावसाचे जे इशारे आहेत ते आहेत. यानंतर बाकी विजांच्या कडकडाटाचा जो पाऊस होणार आहे तर तो सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यानंतर यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर या त्यासोबतच भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये देखील वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. यानंतर आपला हवामान अंदाज उद्यासाठी जर बघितला तर जो प्रमुख पावसाचा अंदाज असेल तर तो उत्तरेकडे काहीसा आता पावसाची या ठिकाणी स्थिती निर्माण होईल, कारण की नाशिक, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जळगाव या ठिकाणी काहीशी अस्थिरता वातावरणामध्ये आहे आणि यामधूनच गडगडाटी आणि काहीसा वादळी पाऊस होण्याचा देखील अंदाज असेल. या अगोदरची पूर्वकल्पना या संदर्भाची आपण शेतकऱ्यांना दिलेली आहे की उत्तरेकडे काहीशी वारे आहेत आणि मान्सूनची वारे देखील पोहोचत आहेत. या संदर्भाची डिटेल माहिती शेतकऱ्यापर्यंत अगोदरच दिलेली आहेत. आज त्याबद्दल आपण डिटेल सांगणार नाही, परंतु जो पाऊस असेल तर उद्या चांगल्यापैकी पुणे, त्यासोबत अहमदनगर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि खास करून नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, त्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा या संपूर्ण विभागामध्ये नंदुरबारपर्यंत, धुळ्यापर्यंत मुसळधार पावसाची शक्यता असेल. या खालोखाल पुणे, त्यानंतर अहमदनगर, बीड, जालना आणि वाशिमचा काही विभाग या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता उद्यासाठी असेल. यानंतर बाकीचा जो राहिलेला विभाग आहे खास करून दक्षिणेकडील किनारपट्टी ज्यामध्ये रत्नागिरी किंवा रायगडपर्यंत देखील दक्षिणेकडील विभागापर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याच्या नोंदीची शक्यता या ठिकाणी देखील असेल. पालघर, ठाण्यामध्ये देखील मुसळधार पावसाचा अंदाज असेल आणि काहीसा जोरदार ते मुसळधार पाऊस बरसू शकतो तर तो नांदेड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये देखील उद्यासाठी अंदाज राहील. बाकी ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग होतील, परंतु व्याप्ती या ठिकाणी कमीच असणार आहे. अशा प्रकारचा एकंदरीत अंदाज आहे. पूर्व विदर्भामध्ये देखील उत्तरेकडे काहीसा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असेल. गडचिरोलीमध्ये देखील गडगडाटी पावसाचे ढग निर्माण होतील, परंतु व्याप्ती कमीच राहील. तर अशा प्रकारचा 23 जूनसाठी अंदाज आहे. मुसळधार पावसाची शक्यता मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये असणार आहे. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.